छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, बिरसा मुंडाचा, महात्मा बसवेश्वराचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज विद्यापीठामध्ये जे आंदोलन होतं त्या आंदोलन संदर्भात त्या ज्या मागण्या होत्या आमच्या, की जे आदर्श कॉलेज हिंगोलीचं आहे तिथला आदर्श कॉलेजचा प्राचार्य जो आगाव आहे त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे. विद्यार्थ्यांची जी अनधिकृतरित्या फीस वसूल केली ती फीस विद्यार्थ्यांना परत मिळाली पाहिजे अशा पद्धतीचं. आणि जे विद्यार्थ्यांना परत म्हणजे डिपॉझिट असते तेही विद्यार्थ्यांना परत मिळालं पाहिजे. तो विद्यार्थ्यांचं परत द्यायचंच असते, पण एकही कॉलेज विद्यार्थ्यांना तो परत देत नाही. फीस वसुली जास्त होत आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जे मागासवर्गीय विद्यार्थी, जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षण घेण्यासाठी त्यांचे आईवडील आज आपण उपस्थित आहेत, ते रोज मंजुरी करून काम करून शेतामध्ये काम करतात आणि विद्यार्थ्यांना फीस देते. परंतु कॉलेज काय करतात, जिथं दोनशे रुपये आहे तिथं पाचशे रुपये, जिथं पाचशे आहे तिथं पाच पाच हजार रुपये फीस घेत आहेत. तर या गरीब विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी फीस द्यायची कुठून? आणि ही जर फीस द्यायची असेल तर त्यांना आठ दिवस शेतामध्ये मजुरी करावी लागते. म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हाच आम्ही मॅसेज घेऊन आलो. तर इथपर्यंत आज आंदोलन केलं आणि जर का हे परत विद्यार्थ्यांना जर न्याय नाही मिळाला तर आम्ही परत तीव्र आंदोलनाचा निशाणा म्हणजे महाराष्ट्रभर करणार आहोत, हे म्हणजे आवर्जून सांगतो, थांबतो.
जे महाराष्ट्रामध्ये पार पार्वतीताई कंधारे यांच्या नेतृत्वामध्ये जे भव्य मोर्चा स्वामी रामानंद विद्यापीठ तीर्थ इथं निघालेला आहे, त्यांच्या बऱ्याचशा जे मागण्या आहेत, गेल्या नऊ महिन्यापासून ज्यांचे जे प्रश्न आहेत, जे बहिर्जी कॉलेजचे वसमतचे युनिव्हर्सिटी कॉलेजचे प्राचार्य जेणेकरून एस सीची जागा असून तिथं ओप ओपनची कॅटेगरी भरलेली आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ह्या जे आमच्या जे मुख्य मागण्या आहेत जर थांबलं नाहीत हे तर आता आम्ही छोट्या स्वरूपात आंदोलन आहे, पण याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करू असा इशारा या ठिकाणी देतो.
शिक्षण क्षेत्रामध्ये जो सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आम्ही नऊ महिन्यापासून पाठपुरावा करतोय. आर आदर्श कॉलेजमध्ये शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थ्याकडून अनधिकृतरित्या पाच, दहा, पंधरा, अठरा, वीस हजार रुपयापर्यंतची अनधिकृतरित्या फी वसुली मोहीम चालू आहे आणि ही फी वसुली जी आहे अनधिकृत असल्यामुळं ती फी तत्काळ रद्द करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्याकडून तुम्ही ती फी घेतली त्या विद्यार्थ्यांना परत झालीच पाहिजे. ती जोपर्यंत तुम्ही परत करत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
या ठिकाणी त्याला न्याय मिळाला ठीक, नाही मिळाला तर आम्ही राज्यपालाकडे सुद्धा जातील. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विलास आघाव यांची जी नियुक्ती आहे ती नियुक्तीच मुळात सदरील कॉलेजच्या संचालक मंडळाने एका आरक्षित जागेवर राखीव असलेल्या महिलेवरती त्या ठिकाणी अन्याय केलेला आहे आणि राखीव महिलेची जागा शासनाला आणि विद्यापीठाला चुकीची माहिती देऊन ती प्राचार्य विलास आघाव यांनी हस्तगत केलेली आहे. अशा पद्धतीनं जर एस सी आरक्षणावरती ओपन कॅटेगरीचे जर लोक ताबा करत असतील आणि ती जर बळकवण्याचं काम करत असतील तर निश्चितच हा खूप मोठा अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही जोपर्यंत प्राचार्य विलास आघाव यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे.